काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
माझी अशी माहिती की काही महाभागांनी या योजनेतून तुला साहित्य मिळवून देतो म्हणून काही पैसे गोळा केल्याची या ठिकाणी माझ्याकडे माहिती आहे. म्हणून मी कामगार जे अधिकारी आहेत जिल्ह्याचे आणि विशेष करून पोलीस उपअधीक्षक आपले डॉक्टर साहेब या ठिकाणी आहेत, त्यांना मी सूचना करणार आहे की या सगळ्या प्रकारची चौकशी झाली पाहिजे. कारण खरं केंद्र आणि राज्य सरकारच्या सगळ्या योजना मोफत आहेत, पण लोकांच्या समाजाच्या घटकांचा अज्ञानाचा फायदा घेऊन काही लोक ज्या पद्धतीने या गरीब माणसाचं शोषण करत असतील तर ते आपण होऊ द्यायचं नाही. आणि माझी लाभार्थ्यांना विनंती आहे, कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपल्याला अशा प्रकारची फसवणूक कोणी करत असेल तर तुम्ही तात्काळ माझ्या संपर्क कार्यालय जे संगमनेरला आहे त्या संपर्क कार्यालयाशी तात्काळ आपण संपर्क करा. किंवा तालुक्याचे तहसीलदार आहेत का, ते माझ्याबरोबर कार्यक्रमावर होते, तहसीलदारांना मी सूचना देतो. तहसीलदाराकडे सुद्धा आपण एखाद्या अर्जाद्वारे आपण तशा प्रकारची तक्रार दाखल करायला हरकत नाही.
पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.